गुलाब चाफा अत्तर भित्तर तुझ्या पुढे तर काहीच नाही गुलाब चाफा अत्तर भित्तर तुझ्या पुढे तर काहीच नाही झाडे वेली हिरवळ डोंगर तुझ्या पुढे तर काहीच नाही आणि थंडी इतकी वाढत आहे उपाय त्यावर काय करावा थंडी इतकी वाढत आहे उपाय त्यावर काय करावा शाल पांघरून स्वेटर चादर तुझ्या पुढे तर काहीच नाही आणि जसा गोडवा तुझ्यात आहे तसा गोडवा कुणात नाही जसा गोडवा तुझ्यात आहे तसा गोडवा कुणात नाही ऊस गुळ वाटीवर साखर तुझ्या पुढे तर आणि तुझे चुकून डोळे डबडबले तुझे चुकून